मानी आमदार गोपीचंद पडळकर साहेब गोपी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ संलग्न जिल्हा कुस्तीगीर संघ सातारा यांच्या मान्यतेनं मान तालुका केसरी दोन हजार पंचवीस या भव्य मॅटवरील स्पर्धांचं आयोजन आज इथं केलेलं आहे या स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर वेगवेगळ्या तालुक्यातून आलेले सर्व कुस्ती खेळाडू कुस्तीवरती प्रेम करणारे कुस्तीला जीवापाड जपणारे अनेक कुस्ती शौकीन या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत मी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो सर्व पैलवानांना खूप शुभेच्छा देतो आज मानखटावमध्ये या स्पर्धा होत आहेत आणि बोलताना मान्यवरांनी सांगितलं की पहिल्यांदाच मॅटवरची स्पर्धा ही वडूजमध्ये होते खटाव तालुक्याच्या वतीनं तर ही अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे लाल मातीतील कुस्ती ही आपल्या सर्वांनाच परिचित आहे परंतु आता खेळामध्ये दिवसेंदिवस बदल होत आहेत तर मॅटवरच्या कुस्तीकडंसुद्धा खेळाडू आता मोठ्या प्रमाणामध्ये वळायला लागलेले आहेत ला खेलो इंडियाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबांनी केंद्र सरकारच्या धोरणामध्ये बदल केलेला आहे या देशामध्ये कोणत्याही राज्यात कोणत्याही जिल्ह्यात कोणत्याही गावात किंवा खेड्यात जर एखादा प्रतिभावान खेळाडू असेल आणि त्या खेळाडूकडं साधनं नसतील सामुग्री नसेल किंवा त्याची आर्थिक परिस्थिती नसेल परंतु त्याच्याकडं चांगलं टॅलेंट आहे असे जे खेळाडू आहेत अशा खेळाडूंना शोधून केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्यांना मदत करत आहे असंख्य खेळाडू आता देशामध्ये खेलो इंडियाच्या माध्यमातून पुढं नावारूपाला येत आहेत हे खरं तर मान्य नरेंद्र मोदी साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीनं आपण धन्यवाद दिलं पाहिजे कारण देशामध्ये काही राज्य असे आहेत हरियाणासारखं राज्य हिमाचल प्रदेशसारखं राज्य त्यांच्या राज्य सरकारच्या बजेटमध्ये क्रीडा खात्यासाठी जास्तीचं बजेट त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे परंतु इतर राज्यामध्ये ती परिस्थिती नाही परंतु देवाबाव या राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर खरं तर कुस्ती महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान डी वाय एस पी झालेले तुम्ही बघितले म्हणजे त्यामध्ये अनेक नावं तुम्हाला निदर्शनास आलेली दिसतील किंवा वेगवेगळ्या खेळामध्ये जे खेळाडू नॅशनलला खेळलेले आहेत जे खेळाडू इंटरनॅशनलला खेळलेले आहेत अशा खेळाडूंना डायरेक्ट नोकरीमध्ये सामावून घेण्याचा क्रांतिकारी निर्णय हा आपल्या सरकारनं घेतलेला आहे राज्यामध्ये कुस्ती संकुल उभा करणं क्रीडा संकुल तालुक्याला उभा करणं प्रत्येक तालुक्याला जे क्रीडा संकुल आहे त्याला किमान पाच कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देणं पाच कोटीच्या पुढं विशेष बाब म्हणून पंचवीस कोटीपर्यंत तीस कोटीपर्यंत चाळीस कोटीपर्यंत असे अनेक तालुका क्रीडा संकुलाला राज्य सरकारच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिलेला आहे आपले जे पहिले ऑलिम्पिक वीर आहेत खशाबा जाधव जे आपल्या जिल्ह्यातले आहेत आपल्या कराडचे आहेत आणि त्यांना पद्मविभूषण पुरस्कार मरणोत्तर मिळाला पाहिजे ही आपल्या सर्व कुस्ती शौकिनांची भूमिका आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंच्याकडं आमची नम्र विनंती आहे की भारतातला पहिला कुस्तीपटू जो जगामध्ये जे ऑलिम्पिक जी स्पर्धा होते त्यामध्ये पदक मिळवतो तर या कुस्तीपटूच्या नावानं महाराष्ट्रामध्ये अनेक योजनाही सुरू आहेत आणखी जास्तीच्या योजना हे पैलवान खशाबा जाधव यांच्या नावानं सुरू झाल्या पाहिजेत ही आपल्या सर्वांची भूमिका आहे मी जास्तीचा वेळ घेणार नाही परंतु कुस्ती खेळाडूंना माझी हात जोडून विनंती आहे नम्रतेची विनंती आहे कुस्ती ही महाराष्ट्राची शान आहे आणि प्रत्येक कुस्तीपटू आई वडिलांना काय वाटतं माझा पोरगा निरोगी राहावा माझा पोरगा शरीरानं धडधाकट असावा कारण आता तुम्ही बघताय तरुण पिढी वळती आहे अंमली पदार्थाचं सेवन करणारी अनेक मुलं आपण टी व्हीवरती बघतोय फेसबुकवरती बघतोय किंवा पेपरमध्ये येत आहे ड्रगच्याकडं मुलं वळतायत मग पैलवान का पाहिजे पैलवान ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि आता ज्या बातम्या येत आहेत की पैलवानांच्याकडं इंजेक्शन घेणं उत्तेजन घेणं आणि मग स्पर्धा खेळणं आणि त्या मुलांच्या आयुष्याचं मात्र होऊन जात आहे पालकांना पण माझी विनंती आहे ज्यांची मुलं कुस्तीमध्ये आहेत त्यांना सुद्धा हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या मुलांच्याकडं लक्ष देण्याची आवश्यकता आहे मागच्या पाच सहा महिन्यात कितीतरी मुलं त्यांचा दुर्दैवी मृत्यू चौदा वर्षाचा मुलगा अठरा वर्षाचा मुलगा वीस वर्षाचा मुलगा त्यांचा दुर्दैवी मृत्यू हे इंजेक्शन घेण्यामुळं झालेलं आहे आणि त्यामुळं एक पिढी आपली बर्बाद होऊ शकते जर आपण लक्ष नाही दिलं तर आणि म्हणून पालकांना विनंती आहे आणि जे कुस्तीपट्टू आहेत तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे तुम्ही सुद्धा या गोष्टीकडं अत्यंत गांभीर्यानं बघितलं पाहिजे आणि आपण त्या गोष्टीकडं अजिबात वळलं नाही पाहिजे एवढं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे खेळामध्ये खूप आता चांगले दिवस आलेले आहेत आपण अनेक अधिकारी बघतोय की जे खेळातून आलेले आहेत अनेक अधिकारी आता वरच्या लेवल क्लास वन पोस्ट वरती अनेक मुलं आहेत आणि बरेच मुलं त्याच्या त्याच्या कॅटेगरीनुसार त्याला ज्या पद्धतीनं मिळालंय त्या पद्धतीनं राज्य सरकार केंद्र सरकार त्यांना नोकरीमध्ये सामावून घेत आहे तर या कुस्तीकडं आपल्या सगळ्यांचं चांगलं लक्ष आहे पूर्वी कुस्तीला राजाश्रेय होता मधल्या काही काळामध्ये कुस्तीकडं दुर्लक्ष झालं होतं परंतु आता लोकाश्रेय मोठ्या प्रमाणामध्ये कुस्तीला मिळतोय गावागावातल्या यात्रा गावागावातले वाढदिवसाचे कार्यक्रम गावागावातले राजकीय कार्यक्रम यामध्ये कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय आणखी मोठ्या स्वरूपामध्ये कुस्ती पैलवानांच्या बाजूने उभा राहण्याची आपल्या सर्वांना आवश्यकता आहे गरज आहे कुस्तीमध्ये पंच लोक जे काम करतात त्याला काय मिळतं परंतु ते वेळ देतात त्याला छंद आहे ते प्रत्येक स्पर्धेमध्ये जिथं कुठं असेल तिथं जातात तिथं भाग घेतात आका दिवस तिथं ते कुस्तीसाठी देतात असे सगळे कुस्ती पंच वगैरे आहेत अशा लोकांचा सुद्धा योग्य सन्मान त्या था था त्या ठिकाणी त्या त्या स्पर्धेच्या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे मान्य श्रीकांत काळे आणि त्यांची सगळी टीम यांनी या कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो त्यांचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो पंच कमिटी हे मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपस्थित आहेत त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व पैलवानांना या स्पर्धेसाठी मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद साहेब यानंतर